नमस्कार मंडळी, आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने मनाला वेधून घेणारे, आकर्षित करणारे हळदीच्या पानातील पातोळे बनवणार आहोत. हे पातोळे खूपच मऊ लुसलुशीत झाले आहेत. त्यामधील सारण देखील तुम्ही पाहू शकता, अगदी काटोकाट भरले आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये हळदीच्या पानातील पातोळे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण अगोदर सारण तयार करून घेऊया. या वाटीच्या मापाने मी सर्व साहित्य मोजून मापून घेतले आहे. तुम्ही देखील तुमच्या किचनमध्ये जी मापासाठी वाटी घेणार आहात त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून मापून घ्यायचं आहे. एक वाटी दाबून ओले खोवलेले खोबरे घेतले आहे आणि अर्धी वाटी चिरलेला सेंद्रिय गूळ घेतला आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप ओतूया. आता आपल्याला ओले खोबरे मंद ते मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. आपल्याला खोबरे जास्त लालसर करायचे नाही आहे. पाच मिनिटानंतर खोबरे थोडे कोरडे झाले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून परतूया. आपल्याला मंद ते मध्यम आचेवरच हे सारण तयार करून घ्यायचं आहे. गूळ छान विरघळला आहे आणि खोबऱ्यामध्ये छान एकजीव झाला आहे. आपले हे सारण तयार झाले आहे. आता शेवटी एक छोटा चमचा वेलची पूड टाकून मिक्स करूया. वेलची पूड टाकल्यामुळे सारणाला खूप छान चव येते. आता हे तयार झालेले सारण थंड करायला ठेवूया. आता एका बाजूला आपण पातोळ्यांसाठी पीठ तयार करूया. गॅसवर एक टोप ठेवून दोन वाटी पाणी गरम करायला ठेवूया. या पाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि चवीपुरता मीठ टाकूया. तुपामुळे पीठ हाताला चिकटत नाही आणि पातोळे छान मऊ लुसलुशीत होतात आणि मीठ टाकल्यामुळे पातोळ्यांना छान चव येते. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला आच कमी करून त्यामध्ये दोन वाटी पाण्यासाठी दोन वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. हे पीठ चमच्याने मिक्स करून घेऊया. आता मिक्स झालेले पीठ पाच ते दहा मिनिटे झाकून ठेवूया, म्हणजे पीठ छान मुरले जातं आणि उकळ देखील छान येते. दहा मिनिटानंतर हे पीठ दुसऱ्या भांड्यात ओतूया. सुरुवातीला आपल्याला हे पीठ एका वाटीने, ज्या वाटीचा तळ पसरट असेल अशा वाटीने पीठ छान दाबून दाबून मिक्स करायचं आहे. नंतर आपल्या हाताला सहन होईल इतपत पीठ गरम आहे असे वाटेल तेव्हा आपण हाताने पीठ छान असं मळून घेऊया.
मी राशनचे तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवून नंतर घरघंटीवरून बारीक पिठी दळून आणली. तांदूळ नवीन असायला पाहिजे, नाहीतर पातोळे छान लुसलुशीत जास्त काळ राहणार नाहीत. नंतर थोडं साजूक तूप लावून पीठ एकदा मळून घेऊया. आता पुढची तयारी करूया. इथे मी हळदीची पाने स्वच्छ धुवून घेतले आहेत. अशा प्रकारे आपल्याला गोलाकार कापून घ्यायचे आहे. ज्या वाटीची कडा धारदार आहे अशी वाटी आपल्याला घ्यायची आहे. या वाटीची धारदार बाजू आहे ती आपल्याला पानावर ठेवायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला वाटीवर दाब द्यायचा आहे. वाटीऐवजी तुम्ही ग्लासचा वापर देखील करू शकता जर वाटी नसेल तर. त्या पानावर वाटीचा छाप आला की कात्रीने गोलाकार आकारात पान कापून घ्यायचं आहे. इथे आपली सर्व पानं कापून झाली आहेत. आता आपण पातोळे बनवायला सुरुवात करूया. एका वाटीत मी पाणी घेतलं आहे. आपल्याला आता एक पान घ्यायचं आहे. त्या पानाच्या आपल्याला शिरा लागत असतील तिथे आपल्याला पीठ लावायचं नाही आहे, तर त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला पीठ लावायचं आहे. म्हणजे थोडी प्लेन बाजू असेल तिथे आपल्याला हे पीठ लावायचं आहे. सुरुवातीला पानाला पाणी लावायचं, त्यानंतर लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन तो त्या पानावर पसरवायचा आहे. अगदी अशा प्रकारे पातळ थर असायला हवा. जास्त जाड थर झाला तर खाताना पीठ पीठ लागणार. दुसऱ्या पानाला देखील अशा प्रकारेच पीठ लावून घेऊया. आता एक मोठा चमचा सारण या एका पानावर घेऊया. हे सारण थोडं पसरवूया. सारण पूर्ण काटाला लागेल इतपत पसरवायचं नाहीये, कारण ही दोन्ही पानं एकत्र करू तेव्हा ते सारणामुळे व्यवस्थित चिकटणार नाही. आता ही दोन्ही पाने आपण एकत्र करून या पिठाने दोन्ही पानांना एकत्र अशा प्रकारे कडा पूर्णपणे चिकटवायच्या आहेत. म्हणजे आपण या patolya वाफवायला ठेवू तेव्हा त्या एकमेकांपासून वेगळ्या होणार नाही. इथे आपले सर्व patolya तयार झाल्या आहेत बनवून. गॅसवर इडली पात्रात एक ग्लास पाणी उकळायला ठेवूया. त्यानंतर त्यामध्ये इडलीचे पात्र ठेवून त्यामध्ये तयार करून घेतलेले पातोळे वाफवायला ठेवूया.
आता झाकण लावून हे आपल्याला मध्यम आचेवर पंधरा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपले पातोळे इथे तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.